ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा न्यायाधीशांच्या पत्नीच्या आरोपींना जन्मठेपीची शिक्षा उज्ज्वल निकम नवी मुंबईतील खारघर येथे राहणाऱ्या महिला आणि बाल संरक्षण विभागाच्या अध्यक्षा ऍडव्होकेट मीनाक्षी जयस्वाल यांच्या हत्येप्रकरणी पनवेल न्यायालयाने तिन्ही आरोपींना जन्मठेपीची शिक्षा सुनावली आहे तसेच सर्व आरोपींना प्रत्येकी सत्तर हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे यावेळी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सांगितलं की अठरा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी मनजिंदर सिंग बाजवा विनायक चव्हाण सूरज जयस्वाल आणि सुरेंद्र बत्रा यांनी वकील मीनाक्षी जयस्वाल यांची खारकर येथील घरी निरगुण हत्या केली मृताच्या घरात चोरी करण्याचा कट रचला होता सर्व लोक चोरीच्या उद्देशाने त्यांच्या घरात घुसले होते पाव्य पुढे काय सांगतात ते महाराष्ट्र राज्य बाल आयोगाच्या माजी अध्यक्षा ऍडव्होकेट मीनाक्षी जयस्वाल यांचा दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चौदा ला दोन हजार ला रात्री पाच साडेपाच च्या दरम्यान त्यांचा निघून खून करण्यात आला होता आणि या खटल्यामध्ये सरकारतर्फे आम्ही एकूण वीस साक्षीदार तपासले हा खटला संपूर्ण परिस्थितीजन्य पुरावरती आधारित होता आणि या खटल्यामध्ये प्रत्यक्षदर्शी पुरावा नाही आणि मुख्य तपास अधिकारी यांचं निधन झालेलं आहे अशा परिस्थितीत या पुराव्याची साखळी आम्ही न्यायालयात सिद्ध केली न्यायालयाने आम्ही दिलेला पुरावा ग्राह्य धरून सत्र न्यायाधीश एस सी शिंदेसाहेब यांनी तिन्ही आरोपींना मनिंदर बाजवा त्याचप्रमाणे विनायक चव्हाण आणि सूरज जयस्वाल तिघही आरोपींना मीनाक्षी जयस्वाल यांचा खून केल्याबद्दल जन्मठेपेची शिक्षा त्याचप्रमाणे त्यांच्या घरातले दागिने चोरून खुनाच्या इराद्याने त्यांनी ते दागिने हे केले होते या आरोपाखाली देखील तिघही आरोपींना दुहेरी जन्मठेपेची शिक्षा थोटावलेली आहे त्याचप्रमाणे तीनशे सत्त्याण्णव त्यांच्या घरात बळजबरीने शिरणे याबद्दल मनिंदर बाजवा आणि सूरज चव्हाण सूरज सूरज जयस्वाल याला देखील सात वर्षाची शिक्षा ठोठावलेली आहे यांनी शिक्षा यांना त्याचप्रमाणे सत्तर हजार रुपयाचा दंड देखील ठोठावलेला आहे दंड न भरल्यास त्याप्रमाणे त्यांना इतरत्र शिक्षा न्यायालयाने दिलेल्या आहेत आणि या खटल्यामध्ये तत्कालीन पोलीस निरीक्षक यांचे निधन झाल्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक त्याचप्रमाणे येथे प्रभारी पोलीस निरीक्षक सुर्वे त्याचप्रमाणे रिटायर्ड विशेषत रिटायर्ड पोलीस ऑफिसर डेरेप त्याचप्रमाणे मात्रे यांनी बहुमूल्य सर सहकार्य केलं तसंच या खटल्यामध्ये माझ्याबरोबर काम करणारे ॲडवोकेट प्रसाद पाटील ॲडव्होकेट निशा मात्रे या निशा ठाकूर यांचं देखील मौलाचं सहकार्य झालं आणि हा खटला एक परिस्थितीजन्य पुरा आहेत ठरेल याची मला खात्री आहे कारण ह्या या आरोपी ती यातील आरोपी एक जो आहे मनिंदर बाजवा हा खूप गुन्हेगार आहे याला पंजाब येथे त्याने अशाच प्रकारे खून केला होता तेथील पंजाबच्या न्यायालयाने देखील त्याला ते जन्मठेपैकी शिक्षा ठोठावली आहे दुर् या खटल्यातील दुर्दैवाचा भाग म्हणजे ज्यावेळा मीनाक्षी जयस्वाल या एकट्या घरी राहत होते त्यावेळेला त्यांचे पती हे मालेगावला न्यायाधीश म्हणून कार्यरत होते आणि संतोष डॉक्टर संतोष जयस्वाल हे मालेगावला इथे न्यायाधीश काम करत असतानाच त्यांनी पत्नीला संध्याकाळी फोन लावला ला, फोन उचलत नव्हता म्हणून त्यांच्या मित्राला त्यांनी फोन केला ते दुसरे डॉक्टर जयस्वाल हे देखील इथे आलेत आणि त्यावेळेला त्यांना मीनाक्षी जयस्वाल या रक्ताच्या थावळ्यात पडलेल्या होत्या आणि म्हणून नवी मुंबई पोलिसांचं मी अभिनंदन करेल की त्यांनी फार चांगले योग्यरित्या या खटल्यामध्ये आरोपींना शासन होण्याकरता